बहुजन रयत परिषदेच्या वतीने गेल्या आठ दिवसात नागपूर, अमरावती, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र असा संवाद अभियान दौरा काढण्यात आला. या दौऱ्यात बहुजन समाजाचे अनेक गहन प्रश्न समोर आले असून बहुजन समाजाला कोणी वाली नसल्यामुळे त्यांचं आयुष्य अंधांतरी आहे, असं प्रतिपादन बहुजन रयत परिषदेच्या प्रदेशाध्यक्षा ॲडव्होकेट कोमला सांळुखे ढोबळे यांनी नाशिक येथे विभागीय कार्यकर्ता संवाद अभियानाच्या समारोपानंतर घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत केले.
जिकडं तिकडं वादाचं वातावरण निर्माण झालंय. शासकीय योजनांचा पाऊस पडून पूर आलाय, पण योजनेचा लाभ घेण्यासाठी लागणारी कागदपत्र, अटी शर्ती अशा आहेत की सामान्य गरजू नागरिक त्या पूर्णच करू शकत नाहीये. म्हणजे समोर जेवणाचं ताट भरून ठेवायचं आणि खाणाऱ्याचे हात बांधून जेवा म्हणायचं, हा सगळा असा प्रकार करून ठेवलेला आहे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जन्मशताब्दी वर्षानिमित्त दोन हजार एकोणीस साली शासनानं शंभर कोटीचा निधी मंजूर केला होता. कोरोनामुळे शासनानं एकही उपक्रम राबवला नाही. मग ते शंभर कोटी रुपये गेले कुठं? राज्यात अनेक ठिकाणी स्मारकासाठी शासनानं निधी मंजूर केलेला आहे, पण एक एक वीट रचायचं काम चालू आहे. खरं तर शासनानं ज्या गतीनं अयोध्येत राम मंदिर उभारलं त्याच गतीनं सर्वच महापुरुषांच्या स्मारकाचं काम पूर्ण करणं असं अपेक्षित आहे. पण काम पूर्ण केलं तर राजकारण करायला मुद्दाच राहणार नाही. बारा बलुतेदार हे तर भारतीय समाजव्यवस्थेचा आणि कृषी व्यवस्थेचा कणा होते. काळ बदललेला असला तरी बारा बलुतेदारांचे प्रश्न मात्र सुटलेले नाहीयेत. शासन त्यांच्या प्रश्नाकडे लक्ष देत नाहीये. कुंभार, गुरव, कोळी, मातंग, चांभार, न्हावी, तेली, महार, परीट, सुतार, लोहार, जोशी या बारा बलुतेदारांपैकी किती जण आत्ता सत्तेत आहेत? सध्या राज्यात पूजा खेडकर हे प्रकरण गाजतंय. बोगस दिव्यांग प्रमाणपत्रासाठी जाब विचारण्यासाठी बहुजन रयत परिषदेनं नऊ दहा महिने आधीच एक आंदोलन केलं होतं, पण तिथं सुद्धा संघटनेची दिशाभूल करण्यात आली.
केवळ मातंग समाजच नाहीत तर राज्यातील बहुजन समाजाचे देखील अनेक प्रश्न आहेत, ज्यांचा आढावा बहुजन रयत परिषदेच्या या विभागीय दौऱ्यात घेतला असून त्याबाबत शासनाकडे पाठपुरावा करणार असल्याचे ॲडव्होकेट कोमलाताई साळुंके ढोबळे यांनी पत्रकार परिषदेत पत्रकारांशी बोलताना सांगितले. दरम्यान बहुजन रयत परिषदेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मेट्रो महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी भूपेंद्र बारू, नाशिक.